नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्युब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कोंबड्यांच्या लहान पिल्लांना पहिल्या पंधरा दिवसात खाद्य म्हणून फक्त तिळाचाच करा वापर. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना पहिल्या पंधरा दिवसात खाद्य म्हणून फक्त तिळाचाच करा वापर. मग तिळाचा वापर लहान पिल्लांना खाद्य म्हणून पहिल्या पंधरा दिवसात केला तर याचा काय फायदा होणार? पहिल्या पंधरा दिवसात गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना खाद्य म्हणून तीळ का द्यायला पाहिजे? यामुळे आपल्याला कोण कोणते फायदे होणार? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की तिळाचा वापर पहिल्या पंधरा दिवसात कशा पद्धतीनं करायचा, या तिळासोबत इतर कोणतं खाद्य द्यायचं अथवा नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या गावरान कोंबडीची जी लहान पिल्लं आहेत की ज्यांची पंख खाली लोंबतात पहिल्या पंधरा दिवसात, गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची जी असते मागची जागा, तिथं संडास चिटकलेली असते, तिथं संडास लटकलेली असते, तिथली जागा त्या ठिकाणी कडक होते आणि त्यानंतर गावरान कोंबडीचे लहान पिल्ल या ठिकाणी मरतात. पण यासारख्या असणाऱ्या अनेक समस्यांचं निदान गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना पहिल्या पंधरा दिवसात तीळ दिला तर या ठिकाणी याचं सोल्युशन निघणार. मग लक्षात घ्या मित्रांनो की तिळाचा वापर केल्याने गावरान कोंबडीच्या असणाऱ्या या लहान पिल्लांच्या अनेक समस्या कमी होणार. मग तिळामध्ये असा कोणता कंटेंट आहे की ज्याचा वापर केल्याने गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांवर येणारे बरेचसे आजार कमी होतात? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा.
जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना पहिल्या पंधरा दिवसात फक्त खाद्य म्हणून तीळ द्या. मग तिळामध्ये असा कोणता गुणधर्म आहे की या तिळाचा वापर केल्याने आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची वाढ चांगली होणार आणि आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांचे पंख खाली लोंबणे, विष्ठा मागच्या बाजूस चिटकणे व यासारख्या अनेक समस्यांमुळे जी लहान पिल्लं पहिल्या पंधरा दिवसात मरतात, या प्रत्येक समस्येचं सोल्युशन म्हणजे पहिल्या पंधरा दिवसात या ठिकाणी तिळाचा वापर करणं. मग कुक्कुटपालक बांधवांनो, या ठिकाणी पहिल्या पंधरा दिवसात कोंबडीच्या लहान पिल्लांना तीळ का द्यावा, किती द्यावा, कसा द्यावा, त्यासोबत इतर कोणतं खाद्य द्यायचंय का, या प्रत्येक प्रश्नाचं आज उत्तर तुम्हाला देणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. एवढंच तुम्हाला सांगतो की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात आता करूयात आणि तुम्हाला पहिल्या पंधरा दिवसात गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना तीळ का द्यायचं हे समजावून सांगतो. मित्रांनो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आजवर आपल्याला सांगणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं, समजावणारं कोणी नव्हतं. पण आता या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीमध्ये Risingstar parbhani एक विडा उचलला आहे की या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीमध्ये असणारे जे काही सामान्य कुक्कुटपालक बांधव आहेत की ज्यांना सांगणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं, समजावणारं कोणी नव्हतं, त्यांना सांगणार आम्ही, समजावणार आम्ही, शिकवणार आम्ही. आणि यामुळे काय होणार मित्रांनो की आमच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन व अशी माहिती मिळणार की ज्यामुळे गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मग आम्ही माहिती आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत कशी देणार समजावून सांगतो.
तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या गावरान कोंबडीचा व पिल्लांचा सर्वात जास्त खर्च कुठं होतो तो खाद्यावरती. तर गावरान कोंबडीचा आणि पिल्लांचा खाद्य खर्च कसा कमी करायचा, ऐंशी टक्क्यापर्यंत खाद्य खर्च कमी करण्यासाठी कोणत्या संकल्पनांचा वापर करायचा याबद्दल मार्गदर्शन आपणास केलं जाईल. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला गावरान कोंबडीसाठी पिल्लांसाठी शेड कसा निर्माण करायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, गावरान कोंबडीसाठी आणि पिल्लांसाठी जो शेड आपण तयार करणार तो कमी भांडवलात कसा तयार होणार, कमी जागेत कसा तयार होणार, आम्ही कमीत कमी जागेवर जास्तीत जास्त कोंबड्या आणि पिल्लं कसे बसणार याबद्दल मार्गदर्शन केलं जाणार. त्याचबरोबर मित्रांनो, जी आपली गावरान कोंबडी, जे गावरान पिल्ले आहेत यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो, आपली गावरान कोंबडी आणि आपली गावरान पिल्ले यांचं लसीकरण करून देखील त्यांच्यावरती आजार आला तर तो आजार ओळखून तात्काळ इलाज कोणता करायचा याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार होणारे जे काही पिल्ले त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन हे सगळं करण्याची तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शनपर माहिती आम्ही देणार व आमची जबाबदारी की तुम्हाला सर्व या गोष्टी वेळोवेळी सांगितल्या जाणार. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान पिल्ले, गावरान अंडी आणि त्यासोबतच गावरान कोंबडा यांच्या विक्रीसाठी सुद्धा आमच्याकडून जेवढी होईल तेवढी तुम्हाला मदत केली जाणार आहे. अशा पद्धतीने उत्पादनापासून विक्रीपर्यंत मी आणि माझी टीम तुमच्यासोबत जोडले राहणार. यामुळे मित्रांनो, एक अशा पद्धतीची युनिक कॉम्बिनेशन या ठिकाणी तयार होणार की ज्यामुळे मित्रांनो या व्यवसायामध्ये लाखोंचा निव्वळ नफा आमच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला कमवण्यापासून कुणी वंचित करू शकणार नाही. मग Risingstar parbhaniच्या या मार्गदर्शनासाठी ऑनलाईन ट्रेनिंगसाठी आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं तर कसं करायचं समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. जसा तुम्ही कॉल केला तर मित्रांनो फोन लखन सर उचलतील. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की मित्रांनो लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. म्हणजे फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन आपणास मिळणार की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मग आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आहे, यातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांना, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगतो की आपण गावरान कुक्कुटपालन करत आहात, पण गावरान कुक्कुटपालनात कधी काय करायचं आणि कसं करायचं ह्याची टायमिंग महत्त्वाची आहे. मग पहिल्या पंधरा दिवसात ज्यावेळेस आपल्या गावरान कोंबडीची लहान पिल्लं अत्यंत लहान असतात त्यावेळेस त्यांची वाढ होत असते, डायजेस्टिव्ह सिस्टीम स्ट्रॉंग नसते मित्रांनो. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना पहिल्या पंधरा दिवसात जर समजा गव्हाचा भरडा दिला, मक्याचा भरडा दिला, मोठ्या प्रमाणात नुसतं प्रिस्टार्टर दिलं तर यांची पाचन क्षमता ही एवढी मजबूत नसते मित्रांनो, ज्यामुळं काय होते की त्याला पचायला अवघड जाते आणि पचायला अवघड जाते म्हणून काय होते मित्रांनो की यांच्या मागच्या बाजूस विष्ठा चिटकते, कारण शरीरातल्या आतमधलं पाणी गतीनं कमी होते आणि ही जी विष्ठा चिकटते मित्रांनो यामुळं पिल्लं मरतात, नाहीतर पंख लोंबून पिल्लं मरतात. तर ह्या सगळ्यांचं कारण मित्रांनो चुकीची फीड मॅनेजमेंट. तर या चुकीच्या फीड मॅनेजमेंटला बदलायचं असेल तर गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना पहिल्या पंधरा दिवसात फक्त आणि फक्त तिळाचा वापर करायचा आहे. मित्रांनो मग तिळाचा वापर कसा करायचा, किती करायचा व या तिळासोबत इतर खाद्याचा वापर पहिल्या पंधरा दिवसात आपण करू शकतो का, या प्रश्नाचं उत्तर घेऊया. तर बघा मित्रांनो, तीळ तर तिळामध्ये काय असते, तिळामध्ये असते एक एक्स्ट्रा उष्णता, पण ती खूप जास्त नसते आणि तिळामध्ये एक ऑइलीनेस असते, तेल असते तिळामध्ये. तर हे एवढं आयुर्वेदिक तेल आहे मित्रांनो की याचा जर वापर आपण केला तर आपल्या शरीरातील असणारे जे काही मित्रांनो व्याधी आहेत त्या निघून जातात आणि शरीराच्या आतमधील असणारे जे काही हाडं असतात ते मजबूत बनतात, स्नायू हे फ्लेक्सिबल बनतात. लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही असं ऐकलं असेल की लहान शिशु असतो पहिल्या सहा महिन्यामध्ये त्याची जी मसाज करतात म्हणजे बाबा हातापायाची वाढ व्यवस्थित व्हावी तर तिळाच्या तेलाचा या ठिकाणी वापर केला जातो, कारण की तिला तिळाचं तेल एवढं आयुर्वेदिक आहे. तर मग या तिळाचा वापर आपल्याला पहिल्या पंधरा दिवसात करायचा आहे. मग तिळाचा वापर कशा पद्धतीने करायचा ते समजावून सांगतो, मग त्याचे फायदे. तर तिळाचा वापर करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की पहिल्या आठ दिवसात ज्यावेळेस तिळाचा वापर करतो त्यावेळेस तिळासोबत कोणत्याही प्रकारचा इतर घटक द्यायचा नाही. फक्त पहिले आठ दिवस आपल्याला तिळच द्यायचं. मग किती द्यायचं तर जेवढं आपली पिल्लं खातील तेवढं द्या, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर दुसरा जो आठवडा आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला तीळ पन्नास टक्के आणि पन्नास टक्के प्री स्टार्टर वापरायचे, थोडंफार सुकट इथं देऊ शकतात, मक्याचा भरडाही चालतो, पण माझं म्हणणं आहे की सेकंड वीकमध्ये फक्त आणि फक्त तिळासोबत प्री स्टार्टर द्यावं, याचा खूप फायदा होतो. मग लक्षात घ्या मित्रांनो, गावरान कोंबडीला खाद्य म्हणून आपण काय देतो हे महत्त्वाचं जेवढे तेवढंच गावरान पिल्लांच्या ग्रोथसाठी त्यांची खाद्यरचना महत्त्वाची. गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांच्या असणारी डायजेस्टिव्ह सिस्टीम स्ट्रॉंग नसते, म्हणून गव्हाचा भरडा, मक्याचा भरडा, प्री स्टार्टर मोठ्या प्रमाणात पहिल्या पंधरा दिवसात देऊ नका. मग पहिल्या आठ दिवसात तिळाचा वापर करा. दुसऱ्या आठ दिवसामध्ये म्हणजे आठ ते पंधरा दिवसात दुसऱ्या आठवड्यात तीळ पन्नास टक्के, प्री स्टार्टर पन्नास टक्के द्या मित्रांनो. या पद्धतीने नियोजन करा. मला माहिती आहे तीळ महाग येतं, पण पहिल्या पंधरा दिवसात त्यांची भूक काही जास्त नसते, त्यामुळे तीळ आपल्याला वापरायला चालून जातात. या तिळामुळे काय होणार ते समजावून सांगतो. तर तिळामध्ये असणारी जी काही गरमी आहे ती एका मर्यादेपर्यंत असते आणि या गरमीचा फायदा आपल्या कोंबडीच्या लहान पिल्लांना खूप मोठ्या पद्धतीनं होतो. कोंबडीच्या लहान पिल्लांची जेव्हा ब्रूडिंग करत असतो तेव्हा ही ब्रूडिंग वरच्या साईडनं होत असते, परंतु आतल्या साईडनं ब्रूडिंग होणे महत्त्वाची आहे. म्हणून इंटरनल ब्रूडिंगसाठी मित्रांनो एवढी उष्णता भरपूर झाली, म्हणून मित्रांनो तिळाचा वापर केल्यानं पिल्लू जसं बाहेरून स्ट्रॉंग ब्रूडिंगमुळे होते तसं आतून स्ट्रॉंग या तिळाच्या उष्णतेमुळे होते.
त्यानंतर मित्रांनो, तिळामध्ये असणाऱ्या ऑइलीनेसमुळे आपल्या कोंबडीच्या लहान पिल्लांची हाडं मजबूत होतात, स्नायू हे मजबूत होतात, स्नायू फ्लेक्सिबल होतात आणि यामुळे मित्रांनो आपल्या कोंबडीच्या लहान पिल्लांची पाचन क्षमता विकसित होते, स्नायू मजबूत होतात, हाडं मजबूत होतात, पिल्लू फक्त बाहेरून नाही तर आतून मजबूत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या ऑइलीनेसमुळे काय होते की जी विष्ठा त्या ठिकाणी चिटकत असते ना मागच्या बाजूला, सात आठ दिवस झाल्यावर पिल्लं मरतात, तर या समस्येतून सुद्धा तुम्हाला नव्वद ते पंच्याण्णव टक्के सुटका मिळते. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना पहिल्या पंधरा दिवसात पहिल्या आठवड्यात फक्त तिळं, दुसऱ्या आठवड्यात पन्नास टक्के तिळं आणि पन्नास टक्के प्रीस्टार्टर द्या. या पद्धतीनं फॉर्म्युला जर वापरला तर गावरान कोंबडीच्या या लहान पिल्लांची जी समस्या आहे, विष्ठा मागच्या बाजूला कडक चिटकून लटकून मरतात किंवा पंख लोंबून मरतात, तर या समस्येतून त्यांची सुटका होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, पहिल्या पंधरा दिवसात त्यांची पचन क्षमता तंदुरुस्त झाली, मजबूत डायजेस्टिव्ह सिस्टीम तयार झाली तर पंधरा दिवसानंतर कोणत्याही खाद्याला पचवण्याची क्षमता डेव्हलप होत असते. म्हणून मित्रांनो, जर आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता आपल्याला वाढवायची असेल, त्यांची ग्रोथ चांगली करायची असेल तर गावरान कोंबडीच्या या लहान पिल्लांना पहिल्या पंधरा दिवसात पहिल्या आठवड्यात जेवढं खातील तेवढे तिळं, दुसऱ्या आठवड्यात जेवढे खातील तेवढं जे खाद्य त्यात पन्नास टक्के तिळं द्या आणि पन्नास टक्के प्रीस्टार्टर द्या. बस एवढं केल्यानं मित्रांनो गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांचे एवढी ग्रोथ होईल, एवढा विकास होईल की ज्यामुळे मित्रांनो वाढतं जबरदस्त होईल, शिवाय निरोगी पिल्लं राहतील. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की ही जी लहान पिल्लं असतील आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढल्यामुळे त्यांच्यावरती आजार येण्याचं प्रमाण अत्यंत कमी. यासोबत जर आपण लसीकरणाचे डोसेस डोसेस व्यवस्थित फॉलो केले, म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लेक्झिन पावडर, चौथ्या पाचव्या दिवशी ब्रोटॉन लिव्हर टॉनिक, सहाव्या दिवशी लासोटा, सातव्या दिवशी आणि आठव्या दिवशी वायमेरॉल, दहाव्या दिवशी ओस्ट्रोवेट, बाराव्या दिवशी गंबोरो वॅक्सिनेशन, अठराव्या दिवशी लासोटा बूस्टर, चोवीसव्या दिवशी गंबोरो बूस्टर आणि अठ्ठेचाळीसाव्या दिवशी जर लासोटा बूस्टर सेकंड डोस दिला तर मित्रांनो ही फीड मॅनेजमेंट आणि ही वॅक्सिन मॅनेजमेंट एवढं जबरदस्त तुमचं गावरान कुक्कुटपालनामध्ये अधिराज्य गाजवेल की तुमची गावरान कोंबडीचे लहान पिल्लं दगावणार नाहीत. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय तेव्हाच लॉसमध्ये येऊ शकतो जेव्हा गावरान कोंबडी अथवा गावरान पिल्लं दगावतील. कारण एक गावरान कोंबडी तिच्या हयातीपर्यंत जर जगली आणि नैसर्गिकरित्या एक्सपायर झाली तर ती चाळीस ग्रॅम सोन्या इतकं उत्पन्न देते, म्हणजे एक सोन्याचा अंड देते, म्हणजे जवळपास तीन लाख. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, संकल्पना किती सोपी आहे. पहिल्या पंधरा दिवसात पहिल्या आठवड्यात तिळं आणि दुसऱ्या आठवड्यात तिळं प्लस प्री स्टार्टर पन्नास पन्नास टक्के. बस यासोबत वॅक्सिनेशन केलं की मित्रांनो तुमच्या सर्व समस्या दूर होणार. तर मित्रांनो ही माहिती आज मी तुम्हाला जी दिली ही कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून जरूर कळवा. पण अशीच बारीक सारीक माहिती मित्रांनो मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देतो. माझ्यासोबत चांद्यापासून बांद्यापर्यंतचा जोडलेला जो कुक्कुटपालक बांधव आहे, आज तो उत्पादनापासून विक्रीपर्यंत ही आमूलाग्र व अनमोल असणारी माहिती घेतो.
आणि या असणाऱ्या माहितीचा विनियोग आणि उपयोग करून मित्रांनो तो कुक्कुटपालनाचा जो व्यवसाय आहे त्या अत्यंत चांगल्या पद्धतीनं समोर नेत आहे आणि लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमावत आहे. मग तुम्हालाही वाटत असेल की आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचे सर, आम्हाला तुमच्यासोबत जोडलं जायचे, आम्हाला सुद्धा तुमच्या मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, तर आपण देखील Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशन करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला लखन सरांना कॉल करायचा आहे. लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यावर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला माझा जो या ठिकाणी फोनपे गुगल पे नंबर आहे तो देतील. परंतु तत्पूर्वी ते काय करतील, तुम्हाला म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. मग लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजेच eight two six five zero double eight four six zero देतील. मग हा क्रमांक आपणास मिळाला की या क्रमांकावरती तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्यानं मित्रांनो आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती मिळणार आहे, तर या मार्गदर्शनामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आता कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो आपल्यालाही करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा, तर त्यासाठी अचूक मार्गदर्शन हवं असेल तर तात्काळ संपर्क साधा लखन सरांशी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. याबरोबरच मित्रांनो आपली एक सर्वात महत्त्वाची चिंता आहे की सर आमच्याच्यानं मार्केटिंग होत नाही, तर मार्केटिंग कशी करायची आणि मार्केटिंग करत असताना काय करायचं हे तर मित्रांनो समजावून सांगितलं जाईल, परंतु आम्ही मार्केटिंगला आपल्याला सपोर्ट व्हावा म्हणून छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल आणि ते देखील मोफत, तर मित्रांनो व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. बस एवढं केलं की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन हे तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत होईल. इथं वेगळ्या पद्धतीने आम्ही मार्गदर्शन करत नाहीत आणि या ठिकाणी तुम्ही जोडले की आपापसात चर्चा करू शकतात, परंतु ज्यांना आमचं मार्गदर्शन घ्यायचे, कंटिन्युअस आमच्या संपर्कात राहायचे, त्यांना मात्र आपल्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हावं लागेल. त्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर मित्रांनो हा होता आजचा व्हिडिओ की पहिल्या पंधरा दिवसात गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना फक्त तिळाचा वापर आपल्याला करावा लागेल. मग तिळाचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा, त्यासोबत कोणतं खाद्य वापरावं, तिळामुळे आपल्या लहान पिल्लांचा कसा फायदा होणार, कोणत्या व्याधी कमी होणार, सगळी माहिती आज आपणास दिली. ही माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा.
व त्याचबरोबर काही समस्या कुक्कुटपालनाबद्दल असतील तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देत राहील. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत आणि कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, ह्या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.